नमस्कार मित्रांनो, सुप्रभात. yuva kavi Shantaram Wagh ह्या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. मित्रांनो, आपल्याला माहीतच आहे की कुठलीही वस्तू, व्यक्ती, प्रेम हे माणसाला सहज मिळाले की ते कितीही मूल्यवान असले तरी त्याचे मूल्य माणसाला सहज कळत नाही. मात्र त्याच व्यक्तीसाठी, त्याच वस्तूसाठी किंवा त्याच प्रेमासाठी जेव्हा खूप संघर्ष केल्यानंतर ती प्राप्त होते तेव्हा त्याचे मूल्य माणसाला कळते आणि ते मिळवल्याचा आनंद हा काही वेगळाच असतो बरं का. हेच सांगणारी आजची ही कविता आज मी आपल्यासमोर घेऊन आलो आहे. तर मित्रांनो, आजच्या आपल्या ह्या कवितेचे शीर्षक आहे शेवटी ती भेटलीच. भर दुपारी मी तिच्या शोधात फिरत होतो. भर दुपारी मी तिच्या शोधात फिरत होतो. पायी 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 पुढे चालत होतो. पण पण ती दूर दूरपर्यंत कुठेच दिसत नव्हती. रस्त्याच्या अगदी दोन्ही बाजूनी मी तिला शोधत होतो. मी तिला पाहत चाललो होतो. उन्हाने पाय खूप खूप पोळत होते, तरीही मी पुढे पुढे जात होतो. तरीही मी पुढे पुढे जात होतो. उन्हाच्या तापाने घशालाही खूप कोरड पडली होती, पण तरी ती अजून कुठेच दिसत नव्हती. पण तरी ती अजून कुठेच दिसत नव्हती. शेवटी लांबवर मला ती असल्यासारखे वाटले आणि मी मोठ्या आशेने तिच्यापर्यंत पोहोचलो. तेव्हा कुठे जीवात जीव आला आणि तिथे पोहोचल्यावर मी बघितले ते एक एरंडाचे लहानसे झाड होते आणि त्या लहानशा झाडाच्या मोठाल्या पानांची ती नाजूकशी सावली होती. ती नाजूकशी सावली होती जिला मी भर उन्हात शोधत होतो, जिला मी केव्हाचा उन्हाचा विश्रांतीसाठी शोधत होतो. मला ती भेटली होती.
मला ती शेवटी भेटलीच होती. लहानशा झाडाची का होईना, पण ती भेटलीच होती. माणसाने विकासाच्या नावाखाली तोडलेल्या झाडांमुळे हल्ली पूर्वीसारख्या चिंचाच्या, आंब्याच्या, निंबाच्या झाडांच्या गार सावल्या दिसतच नाही हो. पण शेवटी मला ही गार सावली भेटलीच. पण भविष्यात अशीच सावलीसाठी भटकण्याची वेळ कोणावरही येऊ नये म्हणूनच म्हणूनच आजच झाडे वाचवा, झाडे लावा, झाडे जगवा, झाडे वाढवा. मग शेवटी प्रत्येकालाच भेटेल ती, मग शेवटी प्रत्येकालाच भेटेल ती प्रत्येक रस्त्यावर, अगदी उन्हाळ्यात, पावसाळ्यात, हिवाळ्यात अवश्य नक्कीच भेटणार ती वर्षभर. जशी आज शेवटी मला ती भेटलीच, जशी शेवटी मला ती उन्हाच्या भरात भर दुपारी शेवटी भेटलीच. हो, सावलीच ती शेवटी मला भेटलीच. तर मित्रांनो, आपल्याला कविता आवडल्यास कवितेला लाईक करा, शेअर करा. yuva kavi Shantaram Wagh ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू आपण नवीन कवितेत नवीन विषयासह ह्याच आपल्या yuva kavi Shantaram Wagh ह्या यूट्यूब चॅनलवर. तोपर्यंत आनंदात राहा, मजेत राहा, सावल्यांचा आनंद घेत राहा. धन्यवाद, धन्यवाद.